इयत्ता आठवीमध्ये असलेल्या आणि यावर्षी राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती म्हणजेच NMMSचा अभ्यास करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं आजच्या लाईव्ह तासामध्ये स्वागत. NMMSची परीक्षा येत्या 21 डिसेंबर 2025 रोजी रविवारी होणार आहे आणि त्याच अनुषंगानं आपण गेले काही दिवस मॅट आणि सॅट या दोन्ही पेपरमध्ये यापूर्वीच्या 7 ते 8 वर्षांमध्ये आलेले पाठीमागचे सगळे प्रश्न पाहतो आहोत. भूगोल, विज्ञान, गणित, इतिहास, नागरिकशास्त्र यासाठी आपण 2018-19 पासूनचे पेपर पाहतो, कारण 2018-19ला आठवीचा अभ्यासक्रम बदलला होता, पुस्तकं बदलली होती, म्हणून आपण तिथून पुढील प्रश्न पाहत आहोत. मात्र मॅटसाठी पेपर क्रमांक 1साठी आपण 2017-18 पासूनचे सगळे प्रश्न घटकवार पाहत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून आज आपल्याकडं यूट्यूब लाईव्ह लेक्चर जे आहे ते सॅटचं म्हणजेच स्कॉलॅस्टिक ॲबिलिटी टेस्ट शालेय क्षमता चाचणीचं हे 26वं लेक्चर आहे. आत्तापर्यंत आपण वेगवेगळ्या लेक्चर्समध्ये वेगवेगळ्या विषयांसाठी यापूर्वीचे आलेले प्रश्न त्या त्या प्रकरणानुसार बघितलेले आहेत आणि बहुतांश विद्यार्थी जे आता गुगल मीटवरती आहेत किंवा यूट्यूब लाईव्हवरती पाहत आहेत त्या बहुतांश विद्यार्थ्यांनी सुद्धा यापूर्वी छानपैकी ही सगळे लेक्चर्स पूर्णपणे पाहिलेले आहेत. काही विद्यार्थ्यांनी तर त्याची उत्तर पण लिहून ठेवलेली आहेत आणि काही विद्यार्थ्यांनी तर अगदी त्याच्या पुढे जाऊन स्वतः काही प्रश्न बनवलेले आहेत. एकाड सर, तुम्ही आज जॉईन झालेला आहात गुगल मीटमध्ये. तुमचा सुरुवातीला थोडासा संदेश या विद्यार्थ्यांना ऐकता यावा म्हणून मी शेअरिंग बंद केलेलं आहे. तुम्ही तुमचं स्क्रीन चालू करा, माईक चालू करा आणि थोडक्यात विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर सूचना द्या आणि मग मी पुन्हा पुढं लेक्चर पुढं कंटिन्यू करतो.
हॅलो सर. सर, मी प्रवासात आहे.
अच्छा,
हम्म.
ठीक आहे सर, प्रवासात आहेत, गाडीत बसलेले आहेत आणि तरीही ते जॉईन झाले. त्यांनीच मगाशी मला सांगितलं की आमचीही मुलं यूट्यूबला हे तास पाहतात, मलाही गुगल मीटवरती यायचं आहे, त्याप्रमाणे ते विद्यार्थी गुगल मीटला आलेले आहेत. ओके, आता ह्या व्हिडिओ कॉल कोण करते अशा वेळेला काही गरज नसताना तरी एकदा पाहून घेऊयात. ठीक आहे, चला तासाकडे जायचं आपल्याला. मी पुन्हा एकदा स्क्रीन शेअरिंग करतो. स्क्रीन शेअरिंग केल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा ते स्क्रीन दिसणार आहे. आपण पुन्हा स्क्रीनच्या दिशेने जातोय. स्क्रीन तुम्हाला पुन्हा दिसतंय. आला का आवाज सगळ्यांचा एकदा?
सर, स्क्रीन दिसते.
हो सर.
बहुतांश विद्यार्थ्यांचा मेसेज आला, स्क्रीन दिसते. इकडं मात्र काही विद्यार्थी आत्ता व्हिडिओ कॉल का करतायत हा मोठा प्रश्न आहे. आत्ता प्लीज व्हिडिओ कॉल करू नका. काय होतं की मी आता तासामध्ये आहे आणि तासामधून मी तुमच्याशी काय बोलणार ना असा प्रश्न पडतोय.
सागरी प्रवाह असं आजचं आपलं प्रकरण आहे आणि या प्रकरणामध्ये आलेले यापूर्वीचे सगळे प्रश्न आपण पाहणार आहोत असं आपण म्हणलेलं आहे. तासाला सुरुवात झाली आणि उत्तरांना सुद्धा सुरुवात झालेली आहे. विद्यार्थी उत्तरं सुद्धा देत आहेत छानपैकी.
चला.
कोळीने सगळ्यात हातवरती केलेला आहे सुरुवातीला. कोळी सांग लवकर, वेळ वाया घालवायचा नाही.
सर, पर्याय क्रमांक 2.
आवाज जरा वाढला पाहिजे तुझा, मोबाईल जरा जवळ घेऊन बोल. एकदा यांचं काय म्हणणं आहे ते मला एकदा बघू द्या बरं.
सर, पर्याय क्रमांक 2.
हॅलो, ओके, हां बोला.
सर, पर्याय क्रमांक 2.
पर्याय क्रमांक 2, सोमाली प्रवाह कोणत्या महासागरात आहे? तर त्याचं उत्तर तू लिहिलं हिंदी महासागरात आहे. पुस्तकात पाहिलं का हे?
हो सर.
पान नंबर सांगत जा ना मग अगोदर. आपली रोजची सवय काय आहे, पान नंबर सांगायचं लगेच, म्हणजे बाकीच्या विद्यार्थ्यांना, यूट्यूबच्या विद्यार्थ्यांना ज्यांना अजून पान नंबर माहिती नाही ते त्या पानावर जाऊन शोधू शकतात.
नंबर 31.
पान नंबर किती म्हणला?
सर, पेज नंबर 31 वर चार्ट आहे.
31 वर चार्ट आहे. आणि एक लक्षात घ्या, काल मी तुम्हाला सांगितलं होतं की आज आपण सागरी प्रवाह प्रकरण पाहणार आहोत आणि या प्रकरणामध्ये आपल्याला ते जे पान नंबर 31 वरचा चार्ट आहे ना तो महत्त्वाचा बघायचा आहे. का बघायचा? कारण त्याच्याबद्दल आत्तापर्यंत 1, 2, 3, 4, 5, 6 वेळा प्रश्न विचारलेले आहेत. त्यामुळे तो जो चित्र दिला का नाही सागरी प्रवाह आकृती 5.4 नकाशाशी मैत्री, तो नकाशा व्यवस्थितपणे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये थोडी माहिती मी समजावून सांगतो, ती पहा, पुस्तकात पहा सगळ्यांनी, प्रश्नाकडे नका पाहू आता, पुस्तकात पहा, स्वतःजवळच्या पुस्तकामध्ये त्या ठिकाणी विषुववृत्त मध्यभागी दाखवलेला आहे. त्या ठिकाणी विषुववृत्ताच्या जवळ जे प्रवाह आहेत त्यांना विषुववृत्तीय प्रवाह म्हणलेला आहे. त्यातूनही प्रवाह दाखवताना दोन रंगाने दाखवलेले आहेत, एक लाल रंगाने आणि एक निळ्या रंगाने. जे लाल आहेत ते उष्ण प्रवाह आहेत आणि जे निळ्या रंगाने दाखवले ते शीत प्रवाह आहेत. त्याचबरोबर काही प्रवाह हे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरतायत आणि काही प्रवाह हे घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरतायत. असं का? त्याची काहीतरी कारणं आहेत, हे थोडंसं लक्षात घ्या. कुठल्या महासागरामध्ये कोणते प्रवाह वाहतात, बारीक बारीक अक्षरांमध्ये त्यांच्या दिशा पण दाखवलेल्या आहेत. आफ्रिका खंडाच्या उजव्या बाजूला म्हणजे पूर्व दिशेला हिंदी महासागरामध्ये, भारताच्या पश्चिमेला सोमाली प्रवाह म्हणजे सोमालिया हा जो देश आहे त्याच्या जवळून वाहणारा तो प्रवाह, त्याला आपण सोमाली प्रवाह असं नाव दिलेलं आहे. सापडले का सगळ्यांना? तिथं छोटीशी खून करायची, सोमाली प्रवाहाजवळ छोटीशी खून करा
हो सर. हो सर. हो सर.
आणि बाजूला लिहा, तिथं आकृतीच्या बाजूला लिहा, आकृतीमध्ये काहीच लिहू नका कारण आकृतीमध्ये ऑलरेडी त्यांनी माहिती भरपूर भरलेली आहे. आकृतीच्या बाजूला लिहा 2018-19 सोमाली प्रवाह असं लिहून ठेवा. तुम्हाला तिथं खून केली की समजेल इथं सोमाली प्रवाह आहे. तुम्हाला हीच आकृती, हे चित्र पुन्हा पुन्हा बघायचं आहे कारण याच चित्राच्या भोवती आजचं प्रकरण फिरणार आहे. पुढचा प्रश्न, ज्ञानेश्वरी थोरात
हा सर.
सांग,
सर, पेज नंबर 31 वर आहे.
खालील पर्यायांपैकी शीत प्रवाह ओळखा.
हा.
पेज नंबर पुन्हा एकदा 31च.
31.
हां सांग.
हा सर, ब्राझील प्रवाह आहे ना, तो उष्ण प्रवाह आहे.
हां
विषुववृत्तीय प्रवाह तो पण उष्ण प्रवाह आहे. आणि क्लिओ शिओ प्रवाह तो पण उष्णच आहे.
बर
मग पर्याय क्रमांक 1 उत्तर येत आहे.
बरं, मग तू ते पर्याय क्रमांक 1 फॉकलँड प्रवाह तो शीत आहे हे कशावरून ठरवलं?
ब्ल्यू कलरच्या रेषेवरून.
हां, म्हणजे कलर पाहून आपण ठरवू शकतो की यासाठी बाकीच्या सगळ्यांसाठी जे आहेत ना कलर ते वापरलेले आहेत ते रेड, आणि फक्त आणि फक्त त्या फॉकलँड प्रवाहासाठी मात्र ब्ल्यू कलर वापरला आहे. आणि ब्ल्यू कलर कशासाठी दाखवला आहे त्यांनी? त्या शीतप्रवाहासाठी दाखवलेला आहे. म्हणजेच फॉकलँड हे उत्तर बरोबर आहे. उत्तर फार सोपी असतात खरं तर बरं का, पण ते कधी पुस्तक आपल्यासमोर असल्यावर. तुम्हाला परीक्षा देताना NMMSची पुस्तक काय समोर घेता येणार नाही. परिणामी तुम्हाला अगोदरच, जसं की आपण नकाशामध्ये वेगवेगळे देश दाखवतो, नद्या दाखवतो, पर्वत दाखवतो, राज्य दाखवतो, राजधान्या दाखवतो, तसं तुम्हाला अशा प्रकारच्या एखाद्या जगाच्या कोऱ्या नकाशामध्ये हे सगळे प्रवाह अगदी न पाहता काढता आले पाहिजेत. अर्थात दोन कलरने ते काढले पाहिजेत, म्हणजे आपल्याला कळेल शीत कोणता आहे आणि उष्ण प्रवाह कोणता आहे. मी मगाशी सांगितले की तब्बल 6, 7, 8 प्रश्न या एकाच आकृतीबद्दल विचारलेले आहेत. जाऊयात पुढं. 2019-20चा हा प्रश्न झाला. 2019-20ला आणखी एक प्रश्न विचारलेला आहे आणि याचं उत्तर आता वैष्णवी जाधव सांगणार आहे.
सर, ह्याचा आन्सर पण त्याच चार्टमध्ये आहे, 31 नंबरवरती.
बरं, त्याच चार्टमध्ये कोणता प्रवाह पॅसिफिक महासागरात आहे? पॅसिफिक महासागर शोधा.
सर, ह्याचं उत्तर हम्बोल्ट किंवा पेरू प्रवाह, पण त्यांनी ऑप्शन मध्ये पेरू प्रवाह हे नाव दिलंय.
तिथं त्यांनी हम्बोल्ट असंही नाव दिलेलं आहे त्यालाच. पेरू, पेरू हा देश आहे तिथं त्या दक्षिण अमेरिकेच्या पश्चिम किनारपट्टीवर, म्हणून त्याला पेरू प्रवाह.
हा.
साधारणपणे देशांची नावं त्यांनी बऱ्याच ठिकाणी वापरलेली असतात, असं घडू शकतं. आता तुम्ही आणखी एक काम करायचं, मग तुम्हाला जर तो पेरू प्रवाह पॅसिफिक महासागरात आहे हे सापडलेलं आहे, म्हणजे ऑलरेडी आपल्याला उत्तर सापडलंय पेरू प्रवाह मान्य, पण त्याचबरोबर आपण हे पण लगेच बघितलं पाहिजे ना की मग हे बाकीचे प्रवाह कुठे आहेत बरं? ब्राझील प्रवाह कुठं दिसतोय, तो कोणत्या महासागरात आहे? दक्षिण ध्रुवीय प्रवाह कोणत्या महासागरात आहे आणि कॅनरी प्रवाह कोणत्या? तुम्ही जेव्हा जेव्हा हे पाहाल ना एक प्रश्न, तेव्हा बाकीचे पण तिथं कुठे आहेत ते लगेच बघून ठेवत चला, म्हणजे डोळ्यांना माहिती होतं की हा प्रवाह आपण या कोपऱ्यात बघितलेला होता.
सापडला का ब्राझील सगळ्यांना?
हो सर.
दक्षिण अमेरिका आणि आफ्रिकेच्या मध्ये आहे पाहतो.
हो सर.
त्याचबरोबर दक्षिण ध्रुवीय प्रवाह तो खालच्या बाजूला एकदम दक्षिण महासागरामध्ये आहे.
हो सर.
आणि कॅनरी प्रवाह कुठं सापडला रे तुम्हाला? तो सुद्धा अटलांटिक महासागरातच आहे. अटलांटिक या शब्दाजवळच ते आपल्याला दिसतंय.
हो सर.
तिन्ही प्रवाह सापडले का? म्हणजे असे हे सगळे प्रवाह कुठं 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 आहेत ते सगळे बघून ठेवा.
हो सर.
त्या उजवीकडच्या कोपऱ्यामध्ये ओयाशिओ प्रवाह तो जपानच्या जवळ आहे. इकडं डावीकडं तो लॅब्राडोर प्रवाह वरच्या त्या ग्रीनलँडच्या तिकडं आहे, आईसलँड आपण त्याला म्हणतो तिकडं ते आहे. कॅलिफोर्नियाचा प्रवाह अमेरिकेच्या पश्चिमेला आहे, कारण तिकडं तो कॅलिफोर्निया प्रांत आहे अमेरिकेचा. हे त्या त्या भागातून ते लक्षात ठेवायचं. आणि विषुववृत्तीय प्रवाह हे प्रामुख्याने विषुववृत्ताच्या दोन्ही बाजूंना आहेत असं आपल्याला दिसतंय. 2019-20ला विचारलेले दोन्ही प्रश्नांची उत्तर आपल्याला तिथंच सापडली. आता मात्र 2020-21मध्ये मात्र इथं विचारताना त्यांनी प्रवाह नाही असं विचारलेलं आहे. उष्ण प्रवाह नाही म्हणजे तो कसा असणार? अर्थात इथं दुसरी वेलांटी देणं गरजेचं आहे. शीत प्रवाह आहे असा याचा अर्थ झाला. उष्ण प्रवाह नाही म्हणजे शीत प्रवाह आहे. वेदिका हुंबे.
सर, त्याच चार्ट मध्ये पण याचं उत्तर आहे.
हां,
ऑप्शन नंबर 2 उत्तर आहे सर ह्याचं.
ऑप्शन नंबर 2. हां, कुठं सापडलं मग Option number 2?
हा. Sir, आपण पहिल्यापासून जर प्रवाह बघत गेलं की नाही, तर पहिला प्रवाह जो आहे की नाही तो दक्षिण अमेरिका आणि आफ्रिका यांच्यामध्ये आहे.
आपल्याला कोणता हवा आहे आता? म्हणजे तू एक एक पाहते का? हां, ब्राझीलचा प्रवाह पाहिला तू. त्या ब्राझीलच्या प्रवाहासाठी जो रंग वापरलाय तो पहा, तो कसा रंग वापरलेला आहे या टाईपमध्ये. मी तिथंच चित्र काढतोय. ब्राझील प्रवाह लाल रंगाने दाखवलाय. पुढं सांग मला दुसऱ्या नंबरचा. आवाज बंद झाला का? आवाज बंद झाला.
सर, तो दुसरा प्रवाह आहे की नाही आशियाच्या वरच्या टोकाला आहे सर, या साईडला उजव्या हाताला.
उजव्या कोपऱ्यात वरती उजवीकडं, सगळ्यात उजवीकडं वरचा कोपरा बघायचा.
हा.
ओया शिव प्रवाह निळ्या रंगात दाखवलेला आहे. त्यानंतर गल्फ प्रवाह कुठं दाखवलाय त्याचाही कलर पाहून घ्या.
उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिका आहे ना, त्याच्यामध्ये बघा सर, तिथे एक आहे.
हो हो हो, म्हणजे तो असा एक असं गेलाय पहा, असा एक गल्फ प्रवाह गेलेला आहे.
तो पण उष्ण आहे.
आणि सोमाली तर मगाशीच आपण बघितलाय, तो असा आफ्रिकेच्या भारताच्या मध्ये आहे.
हा, आणि आफ्रिका आणि हा आफ्रिकाच्या आणि आशियाच्या तिथे.
म्हणजे याप्रमाणे उष्ण प्रवाह नाही म्हणलंय, म्हणजे ब्राझील प्रवाह, गल्फ प्रवाह, सोमाली प्रवाह हे उष्ण आहेत. शीतवाला एकटा सापडला ओयाशिओ. म्हणजे आत्तापर्यंत तरी आपण हे प्रकरण सुरू केल्यापासून या आकृतीच्या बाहेर गेलोच नाही. कालच मी तुम्हाला सांगितलं होतं ही आकृती खूप वेळा बघून ठेवा म्हणून. कुठले कुठले प्रवाह आपल्याला कुठं कुठं दाखवता येतील ते कोऱ्या नकाशामध्ये एकदा दाखवून घ्या. पुढचा प्रश्न, तत्पूर्वी प्रश्न दाखवल्यानंतर मी थोडंसं इकडे जाऊन येतो एकदा यूट्यूबच्या विद्यार्थ्यांचं काय चाललंय ते बघून. तिथं सुद्धा विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक 2च लिहिलेला आहे, बरोबर आहे ते. विद्यार्थ्यांना यूट्यूबच्या एक सूचना आहे, आज एका सरांनी सांगितलेली सूचना आहे की विद्यार्थ्यांनी आज त्यांचं नाव आणि शाळेचं नावसुद्धा या ठिकाणी लिहायचं आहे. विद्यार्थ्यांनी जर नाव लिहिलं असेल त्यांचं आणि शाळेचं दोन्ही नाव तर मात्र मी ते वाचून दाखवणार आहे, अन्यथा फक्त नाव असेल तर मी ते वाचून दाखवणार नाही. शाळेचं नाव जर लिहिलं असेल तर मग बरं होईल. म्हणजे एकाच आकृतीमध्ये आत्तापर्यंतचे सगळे प्रश्न समाविष्ट झालेले आहेत. शिवनेरी हायस्कूल धोलवाडचा एक विद्यार्थी आहे आयुष नलवडे, त्यानं त्याचं नाव शाळेचं नाव पूर्ण लिहिलेलं आहे. बाकीचं पूर्ण नाव शाळेचं नाव लिहिलेला विद्यार्थी अजून एक सापडला आहे विसापूरचा बुधावले, तो एक आहे. बाकीच्या विद्यार्थ्यांनी फार काय, हां मेहेक शेख या विद्यार्थिनीने सुद्धा चंद्रपूरवरून ती यूट्यूबचा हा व्हिडिओ पाहते आहे. ॲक्च्युली मेहेक शेखला मी गुगल मीटची लिंक पाठवलेली आहे, पण तिनं बघितली का नाही काय माहीत. ती जर गुगल मीटवरती आली तर तिला तिथं उत्तर सांगण्याची संधी आपण देऊयात. ओके, मला जे पाहायचं आहे ते मी इकडं पाहून आलो. तर आपण पुन्हा एकदा इकडे येऊयात. इथं मात्र आता सगळ्यात पहिल्यांदा हातवरती केलेला आहे औसा लातूरवरून तेहरीन मल्लेवारी. सांग.
सर, ह्याचं ऑप्शन नंबर 3 येते, पेज नंबर 30 वरती
आत्ता मात्र आपण पेज बदललेला आहे नाही का?
दिलेला आहे.
आत्ता मात्र आपण पेज बदललं.
क्षितिज समांतर सागरी प्रवाह आहे याच्यामध्ये.
एक स्वेरडप म्हणजे 10⁶ घनमीटर प्रति सेकंद, म्हणजे पाण्याचा होणारा विसर्ग समुद्रातला मोजण्यासाठी स्वेड्रप हे एकक वापरतात. आणि एक स्वेड्रप म्हणजे किती, तर 10⁶ घनमीटर प्रति सेकंद. एका सेकंदामध्ये 10⁶ एवढं पाणी जर पुढं सरकत असेल तर त्याला म्हणायचं एक स्वेड्रप एवढं पाणी पुढं सरकत आहे. 2021-22चा हा आलेला प्रश्न. आता मात्र आपण पान नंबर 31 सोडून पान नंबर 30 कडे आलेलो आहोत. सगळ्यांचे हात मी पुन्हा खाली घेतलेले आहेत.
सगळ्यांचे हात मी खाली घेतल्यावर कोणी हात वरती घेऊ नका, कारण इतर विद्यार्थ्यांना मग प्रश्न दिसत नाही, म्हणून तसं सांगावं लागतं. आता पुन्हा प्रश्न आलेला आहे. श्रेया पवार जी नावं मी वाचतो, हां सांग.
सर, याचं उत्तर पण 31 पान नंबरवर त्याच चार्टमध्ये आहे.
हां,
तर लॅब्रोडशीट प्रवाह हा उत्तर अटलांटिक मध्ये आहे.
उत्तर अटलांटिक म्हणजे वरच्या बाजूचा तो, खाली अटलांटिक लिहिलेला आहे, उत्तर अटलांटिक प्रवाह आहे, त्याच्या शेजारी गल्फ प्रवाहाच्या वरच्या बाजूला लॅब्रोडोर प्रवाह असा एक प्रवाह दाखवलेला दिसतोय तो. ओके, म्हणजे उत्तर अटलांटिक पर्याय क्रमांक 4. आज मी काय फार उत्तरांना खुणा केलेल्या नाहीत, पण तुमच्याकडं हा प्रश्न दिसतोय, पुस्तकातही तुम्हाला दिसतोय, त्याप्रमाणे तुम्ही या प्रश्नांची उत्तरं लिहून ठेवणं गरजेचं आहे. आतापर्यंत कोळी, हुंबे, मल्लेबारी, जाधव या विद्यार्थ्यांनी उत्तरं दिलेली आहेत. त्यांनी वेदिकाने पण उत्तर दिले. त्यांनी पुन्हा पुन्हा हात वरती करू नका, नवीन विद्यार्थ्यांना संधी द्यायची आहे, कारण एकतर प्रश्न आज आहेत कमी आणि विद्यार्थी संख्या आहे जास्त, त्यामुळे विद्यार्थ्यांना सूचना आहे आपलं आपलं उत्तर तयार करून ठेवा. एकदा उत्तर सांगितल्यावर थोडं हँड रेज करायचं, स्वतःवर नियंत्रण ठेवा. बरोबर आहे, तुम्हाला उत्तर येतंय, मान्य आहे, चांगली गोष्ट आहे, उलटी अभिमानाची गोष्ट आहे. तुम्हाला उत्तर लवकर का सापडतंय, कारण तुम्ही ते बघून ठेवलेलं आहे. खूप वेळा पुस्तक जर पाहिलं ना तर ते आपल्या लक्षात येतं, या पानावर या पॅराग्राफमध्ये इथं इथं असं असं लिहिलेलं होतं, आपण लगेच तिथं जातो आणि उत्तर आपल्याला सापडतात. पुढचा प्रश्न समोर आलेला आहे. यूट्यूबच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा त्यांची उत्तरं कमेंट बॉक्समध्ये लिहा असं मी सांगितलं होतं. श्रुती बुदावले विसापूरवरून जॉईन झालेली आहे. संत गुंडोजी बाबा विद्यालय, तिनं पण तिचं नाव आणि शाळेचं नाव टाकलेले. निश्चित. त्यानंतर जसे नाव येतील त्याप्रमाणे आपण वाचून दाखवू शकतो. 60चं उत्तर 2 असं काही विद्यार्थ्यांनी लिहिलेलं आहे. 56चं उत्तर, 67चं उत्तर अशी बरीचशी उत्तरं लिहून झालेली आहेत. आता मात्र 2. आराध्या भगत फ्रॉम कारंजा लाड, ती पण जॉईन झालेली आहे. PMC जिल्हा परिषद शाळेतून मिसाळ वैष्णवी जॉईन झालेली आहे. 4 हे उत्तर आता काही जणांनी लिहिलं आहे खरं. सागर जलाचे पुनर्वितरण घडण्याची प्रक्रिया पूर्ण होण्यास किती वर्षाचा कालावधी लागतो?
हँडरेजमध्ये शिंदे, वैष्णवी शिंदेने हात वरती केलेला आहे, त्यामुळे तीच उत्तर सांगणार आहे. सांग वैष्णवी शिंदे.
सर, याचं उत्तर पान नंबर 33 वर आहे.
पान नंबर 33. ठीक आहे, आत्ताच पान पलटावं लागलं आपल्याला पहिल्यांदाच.
सागर जलाचे
सांग.
सागर जलाचे पुनर्वितरण घडण्याची प्रक्रिया 500 वर्ष, पुनर्वितरण घडण्याच्या प्रक्रियेला 500 वर्षांचा कालावधी लागतो.
पान नंबर 33 वरती आहे, बरोबर आहे. 500 वर्ष लागतात, म्हणजे पूर्णपणे एखाद्या समुद्रातलं पाणी पार फिरून, म्हणजे हिंदी महासागरातलं पाणी अटलांटिक महासागरात फिरून पुन्हा पॅसिफिक महासागरात जाणं, या सगळ्या प्रक्रियेला 500 वर्ष लागणार आहेत. त्यासाठी एक प्रयोग त्यांनी दाखवलेला आहे पहा, म्हणजे एक झालेली घटना त्यांनी सांगितलेली आहे. पान नंबर 29 वरती सुरुवात झाली त्या घटनेची आणि पान नंबर 30 वरती ती घटना येऊन संपलेली आहे. आता उत्तर तुम्हाला माहीत झालंय म्हणून मी इथं फक्त खून करतो 500ला, आणि पुस्तकात तुम्हाला ती घटना थोडीशी समजावून सांगणं गरजेचं आहे. 1992मध्ये पॅसिफिक महासागरामध्ये एक जहाज बुडालं. या जहाजामध्ये होतं काय, तर खेळणी भरलेला एक कंटेनर होता आणि तो फुटला. त्यातून 28,000 रबरी खेळणी महासागराच्या पाण्यावर तरंगू लागली. आता ही खेळणी कोणी गोळा करायला तिथं जाऊ शकत नव्हतं. नंतर काय घडलं की 10 जानेवारी 1992 रोजी ही घटना घडल्यानंतर सुमारे 10 महिन्यांनी 16 नोव्हेंबर 1992ला यातली काही खेळणी अलास्काच्या किनाऱ्यापर्यंत पोहोचली होती. काही खेळणी बेरिंगची सामुद्रधुनी पार करत 2000 इसवी सन 2000पर्यंत आर्क्टिककडे वाहत गेली. त्यातीलच काही खेळणी अटलांटिक महासागरामध्ये वाहत येऊन शेवटी 2003मध्ये अमेरिकेच्या पूर्व किनाऱ्यावर पोहोचली. तर काही खेळण्यांनी इसवी सन 2007पर्यंत चक्क युरोपचा पश्चिम किनारा गाठला. हवाई बेटांजवळून काही खेळणी ऑस्ट्रेलिया खंडाकडे देखील वाहत गेली. म्हणजे अशा पद्धतीने ही खेळणी का वाहत गेली, कारण पाण्याचे प्रवाह त्या त्या दिशेने जातात, वेगवेगळ्या दिशेने पाण्याचे प्रवाह जातात. जाताना ते ते पाणी घेऊन जात आहेत, त्याबरोबर असलेल्या सगळ्या तरंगणाऱ्या वस्तू पण घेऊन जात आहेत. आणि अशा पद्धतीनं खेळण्यातलं बदक हजारो किलोमीटरचा प्रवास त्या सागरी प्रवाहांबरोबर करू शकतं. आणि यालाच आपण तिथं एक चित्र पण दिलं आहे पहा वरती, पान नंबर 30 वर वरती दिलेलं आहे. 1992ला जिथं घटना घडली तिथं हाँगकाँगपासून निघालेलं ते जहाज पॅसिफिक महासागरामध्ये तिथं कंटेनर पडला. तिथून फिरत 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 कुठल्या दिशेने आणि कसे कसे ते खेळणे पोहोचले, 2003 2007 सगळी खेळणी कुठं कुठं गेली होती ते सुद्धा त्यांनी दाखवलेलं आहे. चित्र पहा, ते रेषा पहा, बाण पहा, अतिशय छान माहिती दिलेली आहे, रंजक माहिती आहे. 2023-24चा पुढचा प्रश्न आहे. मनश्री तावडे सांग.
हा सर.
सर, याचं उत्तर वनस्पती, शेवाळ व प्लवंग असं येणार, कारण पान नंबर 32 वर आपल्याला सागरी प्रवाहांचे मानवी जीवनावरील परिणाम तो मुद्दा आहे.
हां
त्याच्या राईट साईडला वरती एकदमच वरती वाक्य दिलंय.
हां, काय दिलंय?
इकडनं म्हणजे परिणामतः सागरी जीवनसृष्टी व तेथील परिसंस्था मर्यादित राहिल्या असत्या, तर उष्ण व शीत प्रवाह जेथे एकत्र येऊन मिळतात त्या भागात वनस्पती, शेवाळ, प्लवंग इत्यादींची वाढ होते.
तू वाक्य वाच जरा ते.
हे माशांचे खाद्य असते.
थांब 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 थांब. तू आत्ता असं वाचलेलं आहे की वनस्पती.